नमस्कार मित्रांनो, आज भुकूम या मैदानावर मुंबई येथील भारत केसरी श्री हेमंत शेट फुलोरे यांचा हरण्या शर्यत घाटावर धावण्यासाठी आला आहे. तर मित्रांनो, आज हरण्या आणि भुंगा याचा पेहरा आहे. तर मित्रांनो, चला पाहूया आपण हरण्या आणि भुंगा. मित्रांनो, हेमंत शेठ फुलोरे शेठचा आज भारत केसरी हरण्या आज भुकूम या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, आज हरण्या विचुल्या शेटला कुणाबरोबर धावतोय? शेट, आज हरण्याचा पेहरा कुणाबरोबर आहे?
आज भुंगाच्या जोडीला आहे.
भुंगा बरोबर आहे का?
अंबरनाथवाल्यांचा भुंगा, मिलिंद पाटील, रामदास पाटील.
शेठ, तुम्हाला आजच्या प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी ज्या बैलाला
धन्यवाद शेठ. मित्रांनो, आज बिनजोडचा बादशाह तसंच आज गटाला मुंबईचा हा भुंगा गटपास झाला. मित्रांनो, आज टॉपचा पहारा करून हरण्याबरोबर, भारत केसरी हरण्याबरोबर पहारा करून आज भुंगाने गट पास केलाय. आता सेमीसाठी पात्र झाला आहे. तरी मित्रांनो, आपण हा आदत असा खोंड भुंगा आपण पाहतोया.
शंकर पालाने डावीला प्रवीण मिस्त्री, फलटण गॅरेज मोहित आणि सोन्या ग्रुप पांडे यांचा या ठिकाणी शंभू पाला, शंभू आणि शंकरजी सुंदर गाडी. अतुल ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली अतुल ड्रायव्हरनं त्याबद्दल अतुल ड्रायव्हरला या ठिकाणी रोहिदास माजुरे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस.
नमस्कार मित्रांनो, आज भुकुम या मैदानावर मुंबई येथील भारत केसरी श्री हेमंत शेट फुलोरे यांचा हरण्या शर्यत घाटावर धावण्यासाठी आला आहे. तर मित्रांनो, आज हरण्या आणि भुंगा याचा पेहरा आहे. तर मित्रांनो, चला पाहूया आपण हरण्या आणि भुंगा. मित्रांनो, आपणास बैलगाड्याविषयी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.